जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र एस कुमार. आज आपण मॅग्नेशियम सल्फेट या खताविषयी माहिती घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, पिकाला जसं मुख्य अन्नद्रव्यांची गरज असते NPKची, त्यानंतर पिकाला सेकंडरीची गरज असते, ज्याला आपण दुय्यम घटक म्हणतो. त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर येतं. शेतकरी बंधूंनो, या मॅग्नेशियम सल्फेट या खतापासून आपल्याला पिकाला याची अत्यंत NPK नंतर गरज असते. शेतकरी बंधूंनो, मॅग्नेशियम सल्फेट हे पिकाला देण्यासाठी आणि ते कसं बनवलं जातं याची पद्धत असते. शेतकरी बंधूंनो, सर्व प्रकारचे खते हे खनिजे असतात. हे वेगवेगळ्या प्रकारच्या खनिजाच्या खाणीतून उपलब्ध केल्या जातात. जसं magnesium carbonate, magnesium oxide, magnesite या खनिजापासून त्यावर सल्फ्युरिक ॲसिडची प्रक्रिया करून मॅग्नेशियम सल्फेट या घटकाची निर्मिती केल्या जाते. शेतकरी बंधूंनो, पिकाला क्लोरोफिल तयार करण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटमध्ये शेतकरी बंधूंनो आपण जर पाहत असाल, याच्यामध्ये 9.5% मॅग्नेशियम असतं, तर शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये 12% सल्फर वापरलेलं असतं. दोन्हीचं असं एक धनायन आणि ऋणायन दोन्हीचं एकत्रित हे एक कॉम्बिनेशन आहे. याच्यामधील मॅग्नेशियम हा धनायन आहे आणि ऋणायनमध्ये याच्यामध्ये सल्फर आहे. शेतकरी बंधूंनो, या दोन्ही खताचे पिकासाठी अत्यंत खूप महत्त्वाचे कार्य आहे, कारण की मॅग्नेशियममुळं पानामध्ये जे काही हिरवेगारपणा असेल, क्लोरोफिल तयार करण्याचं काम करतं, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्याचं काम करतं, शर्करा किंवा ऊर्जा निर्मितीसाठी पिकाला खूप मोठ्या प्रमाणात काम करतं, फळाची गुणवत्ता आणि क्वालिटी वाढवण्यासाठी मॅग्नेशियमचं कार्य असतं. शेतकरी बंधूंनो, यासोबतच मॅग्नेशियममुळं जे झाडाच्या खालचे पिवळे पानं आहेत तर त्यामध्ये सुद्धा हिरवेगारपणा करण्याचं काम करतं. हिवाळ्यामध्ये ऑक्सिजन लेवल कमी झाल्यामुळं आणि जास्तीत जास्त थंडी असल्यामुळं मुळांची वाढ होत नाही. अशा वेळेस शेतकरी बंधूंनो, आपल्याला मालाची गुणवत्ता सुधारण्यासाठी, क्लोरोफिल आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्यासाठी मॅग्नेशियम या खताचा वापर करावा लागतो. सोबतच शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये सल्फर असल्यामुळं तुम्हाला जे काय ॲमिनो ॲसिड प्रोटीन निर्मितीसाठी सुद्धा आपल्याला सल्फरचा फायदा होतो. शेतकरी बंधूंनो, यासोबतच सल्फरमुळं पिकाला जे काही जमिनीतील इतर अन्न घटक असेल ते सुद्धा उपलब्ध होतात. सोबतच शेतकरी बंधूंनो, एन्झाईम निर्मितीसाठी सल्फर खूप मोठ्या प्रमाणात काम करतं. खूप काही अशा शेतकऱ्यांचा गैरसमजसुद्धा असतो की मॅग्नेशियम हे जमीन थंड करतं किंवा सल्फरमुळे हीट भेटते. शेतकरी बंधूंनो, वास्तविक तसा कोणताही प्रकार यापासून होत नाही. शेतकरी बंधूंनो, मॅग्नेशियम हे पिकाला स्ट्रेसमधून कोल्ड स्ट्रेसमधून पिकाला बाहेर काढण्याचं काम करतं. अतिथंडीमध्ये ज्यामुळं थंडीमुळं पिकांच्या मुळांची वाढ होत नाही, अशा वेळेस मॅग्नेशियमचा जर व्यवस्थित डोस दिला तर मॅग्नेशियमचा व्यवस्थित डोस दिल्यामुळं पिकाची वाढ होते, हिरवेगारपणा येतो, मालाची गुणवत्ता सुधारते, मालामध्ये गोडवा निर्माण होण्यास यापासून फायदा होतो. शेतकरी बंधूंनो, मॅग्नेशियमचा